बुलढाणाच्या डोणगाव येथे एका वेगळ्याच पारंपरिक विवाह सोहळ्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. वऱ्हाड चक्क 20 बैलगाड्यांतून दाखल झाले. डीजे नाही, गोंगाट नाही, केवळ संस्कृती, साधेपणा आणि परंपरेचा सन्मान. बदलत्या काळात विवाह समारंभ म्हणजे गोंगाट, डीजे, फॅन्सी लाईट्स आणि महागड्या गाड्यांची रेलचेल. पण यालाच आव्हान देणारा विवाह सोहळा डोणगाव येथे पार पडला आहे. मेहकर तालुक्यातील डोणगाव येथील गणेश गोळे यांच्या कन्येचा विवाह अत्यंत पारंपरिक आणि साधेपणाने पार पडला. विशेष म्हणजे वरपक्षाचे वऱ्हाड हे डोणगावपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेलगाव देशमुख येथून चक्क 20 बैलगाड्यांतून आले. नवरदेव बैलगाडीतून वरात घेऊन आला. बँड बाजा, डीजे नकोच, त्यांच्या जागी घुंगरांच्या निनादात हे वऱ्हाड डोणगावात पोहोचले. वऱ्हाडातील प्रत्येकजण पारंपरिक महाराष्ट्रीयन पोशाखात, तर वधूपित्याने नवऱ्या मुलाच्या डोक्यावर छत्री धरलेली. हे दृश्य पाहून संपूर्ण गाव अचंबित झाले. गावाच्या मुख्य रस्त्यावर लोक कुतूहलाने पाहत उभी होती. अनेकांनी मोबाईलमध्ये हे दृश्य टिपत जुन्या काळातील आठवणी ताज्या केल्या. घंटानाद, शंखनाद आणि वैदिक मंत्रांच्या गजरात सात फेरे घेऊन विवाहविधी पार पडला. अशा या विवाहातून गोळे कुटुंबियांनी एक सामाजिक संदेश दिला. फाजील खर्च टाळा, परंपरेतच प्रतिष्ठा आहे. त्यांचे हे आवाहन अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
तर हा एक असा कल्पना होती आमची की बा प्रदूषणमुक्त, ध्वनिमुक्त, विद्युतमुक्त, त्यानंतर प्लास्टिकमुक्त, हे असं सगळं त्यात आम्ही सगळ्या गोष्टी अशा त्याच्यात हे केल्या. आणि खर्चिकाला पेट्रोलमुक्त किंवा बैलगाडी आपल्याकडे आपण जर सधन कास्तकार आहोत तर मग आपल्याकडे ऐश्वर असायला पाहिजे. सजून धजून बैलगाड्यात म्हाताऱ्या ज्येष्ठांचा विचार केला आम्ही. सगळे ज्येष्ठ म्हातारे आम्ही त्यात गाडीत भरून आणले होते. हा असा एकूण सगळा विचार आमच्यासमोर होता.